एकवीस जून रोजी आठ महाराष्ट्र बटालियन एन सी सी अमरावतीशी संलग्नित स्थानिक शिवाजी उच्च माध्यमिक शाळेच्या ज्युनियर डिव्हिजन आणि ज्युनियर विंगचे एन सी सी कॅडेटद्वारा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी शाळेचे मुख्याध्यापक एस एम बोंडे, शिवाजी बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष संजय उल्ले, शिक्षण विभागाचे कुशकुमार पाथरे, तहसीलदार विठ्ठल वंजारी, कृष्णकुमार ठाकरे, चारुदत्त पाटील, N C C officer Shrikant Deshmukh, Pravin Raut, Vinod Wankhede, Ashish Baraskar, वीज वितरण कंपनीचे हेमंत शिरसाट, अप्पर वर्धा विभागाचे जयकुमार गावंडे, प्रेमा नवरे, तर योग प्रशिक्षक म्हणून सुधाकर जोशी, नामदेव सातपुते, समीक्षा कांडलकर, प्रगती वानखडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस आर देशमुख, प्रास्ताविक कुशकुमार पाथरे, तर आभार प्रदर्शन प्रेमा नवरे यांनी मानले. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, MORSHI.